खळपखळ भल त्याचं काडी धडधड करतीय काय सच नाडी धड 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 उकळ पखळ भल त्याचं काडी धडधड करतीय काय सच नाडी अर भारी भारी लय भारी माजी वाई तकवाडी

अरे ले तू त्यांना सांगितलं ना आंब्याच्या झाडा खाली या म्हणून अर त्यांना पैसे दिले पैसे पार्सल आणायला अरे पार्सल हे हाताची गडी घालू घालू बघ ना कसला हात दुखायला लागला मोठा खंबा मागवला मोठा खंबा।, खंबा मागवला हे आले का काय रे अरे आले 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 आले, आले

अरे तुम्हाला कशाला पाहिजेत पैसे तुम्ही ऐका मी काल गेलो लग्नाला तिथे ना वधवर सूचक मंडळ आलतो मी तुमच्यासाठी पोरी बघितल्यात पोरी माझ्या तुमची लग्न तुम्ही निघा तुम्ही निघा तुम्ही निघा आता काही नको आमचं आम्ही आमचं बघू तुम्ही जाऊन तुमच्यासाठी पोरी बघणार जावा जावा नक्की नक्की अजिबात शंभर टक्के जावा लिहून ठेवा लिहून ठेवा जाव जाऊ जा गेली का रे हे पण लेवा आपल्याला काही देणार लुबारतात मग आता काय पत्ताच लागत नाही आता काय माहिती काय सांगा गोष्टी गोष्टी पण ही तर ना खर्या तू वधूवर मंडळात कशासाठी गेला होता रे चंगू चंगुमंगूं बघायला वधू वर मंडळात त्याची एक वेगळीच गंमत आहे गंमत अरे तुम्ही पलीकडच्या गावाला गेल हे मोठा वध वर सूचक मिळा वधूवर सूचक मंडळात वाचला आमच्या एवढा मोठा मांडव टाकलेला काय बोलतो ही माणसं नुकती आणि गर्दीच गर्दी आपल्या सारखेच लोक बोललो बरं झालं ना आपल्याच लायकीची लोक आहेत हा तिथं असा मुद्दा होता ज्याच लग्न जमत नाही ना त्यांच्यात काहीतरी कमतरता असते काय बोलतो तर तुझ्यात पण काहीतरी मला कमतरता बाबा माझ्यात काय कमतरता आहे कमतरता आहे ना काय काय हात पाय चेहरा अस तुझ्या आतलं जे प्रेम आहे ना आतलं प्रेम हाँ। ते तुला असं बाहेर आणावं लागेल ते प्रेम असं गुंतवत ते प्रेम असं तू बाहेर आण जरा खुल्ल खुल्ल कर जरा खुल्लं कसं करायचं रे कसं काय खुललं करायचं म्हणजे तू असा कुठं पण गेला एखादी बाई माणूस दिसली बाय माणूस दिसली तिच्या जवळ जायचं हा? हा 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 गोडी गोडीने बोलायचं हा तिच्याकडे बघायचं हा त्याची ती बाई तुझ्याकडे पण बघल त्यांच्याशी डोळ्यात डोळे घालून बोल आणि मग तेव्हा जेव्हा त्या बाईचा तुझा विश्वास बसेल ना तेव्हा ती बाई तुला अशी मिठीत गेल का नाही आलगत तेव्हा तुला प्रेमाचा खरा आस्वाद कळल काय बोलतो घे बाईकडे जायचं डोळ्यात डोळे हुँ। घालायचे पायला मिठीत घ्यायची कुशीत घ्यायची घड्या तू बोलतोय ना ते खरच आहे काहीतरी तर कमतरता आहे माझ्यामध्ये माझ्या पाहिजे आपण अजिबात नाही थांब हा तुला मी काय सांगितलं कळलंय का तू सांगितलं मला कळ हा पहिलं बाईकडं बघायचं बघायचं नंतर बाईशी बोलायचं बोलायचं नंतर तिला मिठीत घ्यायला बरोबर तू आता ना सरळ तुझ्या घरी निघ हा नाही तर माझ्या घरी येशील मग तू कुठे चालला होता था। मी आता जरा उसाला आहे ना पाणी देऊन येतो जा जा उसाला पाणी दिलं पहिलं बाईला बघायचं नंतर मिथीत पकडायचं

खर आहे कुठं फिरसन पॉप अरे इतं मुढ द्या तुझं डोळा खाटाडलं हं तुझं घरी आया बहिणी आहेत का नाही ओय रे तू जाज मुढता बसवते कित तुझं समाधी गाडते का नाही बघ हं तो साख्या हं इत बाईकोचा अभरू परस वेश टाकायची वेशीला टाकायची वेळ आली हं तुझं डोया डोळे कुठ फुटल्यात ओय रे हं तुला बहिणी दिसना काय हात द्या ना हात देऊ तसंच तुला तसंच तिथंच काडी लावते तुझा जाळ होते दे मूड द्या <laughs> का माफ करा चुकून झालं चुकून झालं बाय रे नाहीतर तुझी वाईटच नजर होती माझ्यावर मूड द्या तू जळ ना तुकरं तुकरं करू ना कुत्र्याला खायला घालते का ना नाही बघ तू सख्या कुठं उलातलाय त्याला तू येऊ देच चांगला सांगते मग तिथंच चा कुत्र्या

काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे हा आणि मी म्हणतो ना एकच गोष्ट नसबंदी करून टाकावी नसबंदी करून पण काही उपयोग नाही माझ्या मित्रांनी नसबंदी केली होती पण तरी त्यांना चार चार पोरं झाली योजना बसली म्हणायची पण लक्षात ठेव पाटील माझं बोलले शागिर्द दे मी काय बंदोबस्त करतोय बघ मालक मालक पणचं पण बसेल

तुझा बंदोबस्त चाललाय बघा माझा बंदोबस्त झालं काय झालं काय वर आम्हालाच विचारतोस अरे तुला काय लाज लज्जा शरम काय आहे का नाही हा माझ्याकडे नोकरी करतोस मी तुला पैसा पुरवतो अरे लोक नाव ठेवतात ना तुला त्याच्यामुळे माझी इज्जत जाते ना हा पण त्याला तुम्हाला काय करायचंय का ती माझी बायको मी आणि तो माझा मित्र चुक्या आमचा आम्ही बघून तुम्ही तुम्ही आमचं नाव जात पेटली तुम्ही तुम्ही घाबर का माझं डोकं फिरवू नका माणूस हे ज्या सकार भल तो म्हणतो माझं कर चला चला आमचं आम्ही घेऊन बघून तुम्हाला काय पडलं एवढं ह काय झालो अगं बघ ना या खगाव झालंय आपल्या दारात जामा त्यांना काय करायचं आपला घरगुती मामला आहे हा नाही तर काय बोंबल तर बसायला लागलं जे ते उठतंय तेच जे ते उठतंय तेच चाललंय अगं झाली चुकी काय झालं माहितीये का तसं म्हणलं तर आजच चुकलं नाही नाही थांबा तुम्ही कुठे गेल हो? आग आम्ही त्या झाडाखाली बसलो तुला तुला माहितीये ना थोडं पार्टी करत होतो त्याला मी आपले चार शब्द सांगितले की बाबा तुझं लग्न जमत नाही तर लग्न जमवण्यासाठी काय करावं लागेल कसं वागावं लागेल असं त्याला सांगितलं त्याने कान ऐकलं ते मग आलं आपल्याच घराकडं बरं जाऊ दे तू करून घेतला ना चांगला चांगला साफ केला असा तसं नाही आता जातो चांगला तास हडतो त्याला तास चांगला त्याला मी चांगला तास हडतो रे चांगलं ते पण बिघडलं

काय झालेलं का सख्या द्यायला लागला काय उठला झालं काय सख्या माझी चुकी झाली सख्या अरे अरे कळतय मला तुक्या बघ तू काय तसला ती भावना नव्हती अजिबात नाही ला का ती दहा रुपयाला आणि तू जरा बिघाडल्यासारखा केला तू सांगितलं आणि घेतलं हो बाबा मी काय साठी सांगितलं तुला तुझ्या बल्यासाठी सांगितलं का नाही लग्न जमत नाही तेव्हा मी कसं म्हणलं तुला जरा चांगला वाघ बा या माणसांशी कोण ना कोण तरी तुला एखादं स्थळ आणून देईन पण तुला का बार बिघडल्यासारखंच केलं आणि केलं ते केलं कुठं केलं माझ्या घरी गेला आता ती माझी बायको काशी तिच्यात तसं काय नाही ती बांगराडीच आहे पण तुला काय यायला अरे सख्या चुकून झालं ते अरे चुकून झालं पुढे असं करू नको याच्या पुढे काय अख्या गावात तुला तोंड दाखवायचा आगणार राहिली तू आता माझं ऐक तुला मी काय करतो आ, तुला मी माळ घालायला ना नेतो बाहेर तिकडे तुला माळ घालतो मग तुझी दारू सुटल आणि माझ्या माळाचं मी नंतर बघल हा चल हा हा पाखळल्या पाखळल्या भलत्याचं काडी धणधड कर दिये काय नाडी ध ध ध ध ध ध ध धुखळल्या काडी धणधड कर दिय नाडी अर भारी भारी लय भारी माझी बाई तक